कशेळे येथे उभारले जाणार आदिवासी भवन. नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिना दिवशी होणार आदिवासी भवनाचे भूमिपूजन. आदिवासी समाजाच्या शाश्वत विकासाच्या दृष्टीने एक ऐतिहासिक टप्पा गाठत कशेळे येथे कर्जत येथे उभारल्या जाणाऱ्या आदिवासी भवनाच्या भूमिपूजनाच्या तयारीसाठी आढावा बैठक आज दिनांक सत्तावीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता पॅरामाऊंट रिसॉर्ट, कर्जत येथे संपन्न झाला. या बैठकीला आमदार महेंद्र थोरवे यांची प्रमुख उपस्थिती होती. नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाची औचित्य साधून आदिवासी समाजातील अस्मितेचे प्रतीक ठरणाऱ्या या भवनाचे भूमिपूजन होणार असून यासाठी किमान पस्तीस ते चाळीस हजार आदिवासी बांधव एकत्र येणार असल्याची माहिती बैठकीत देण्यात आली. संपूर्ण आदिवासी समाज या उपक्रमासाठी उत्साह आणि आनंदाने वातावरण निर्माण केले होते. या बैठकीत बोलताना आमदार महेंद्र थोरवे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की हे आदिवासी भवन नाही तर माझ्या आदिवासी बांधवाचे मंदिर आहे. हा समाज माझी ताकद आहे आणि त्याच्या उन्नतीसाठी मी कायम खंबीरपणे उभा राहणार आहे. शिक्षण, पाणी, आरोग्य, हक्क, अधिकार यासाठी प्रत्येक स्तरावर मी शासन दरबारी लढा देणार आहे. या ऐतिहासिक भवनासाठी आमदार थोरवे यांनी एक कोटी रुपयाचा निधी मंजूर केला असून नेरळ येथील आदिवासी समाजासाठी स्वतंत्रपणे नऊ लाख रुपयेचा निधी जाहीर केला आहे. भविष्यातील पिढ्यांना प्रेरणा देणारे आणि आदिवासी क्रांतिकारकांच्या कार्याची ओळख करून देणारे एक सुसज्ज ग्रंथालय देखील या भवनामध्ये उभारले जाणार आहे. या बैठकीत आदिवासी समाजाचे कार्यकर्ते गणेश केव्हारी यांनी आपल्या भावना व्यक्त करताना आमदार महेंद्र थोरवे यांनी दिलेला शब्द सत्यात उतरवला आहे अशा भावना व्यक्त केल्या. आदिवासी समाज संघटनेचे अध्यक्ष परशुराम दरोडा, भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे ही ऐतिहासिक स्वप्न पूर्ण होत आहे. नऊ ऑगस्टला पस्तीस ते चाळीस हजार बांधवांची उपस्थिती असेल असा सोहळा इतिहासात रचला जाणार असा या प्रसंगी बाळापादीर यांनी सुद्धा आपल्या भावना व्यक्त करत असताना आमदार महेंद्र थोरवे यांनी आदिवासी समाजाला जो शब्द दिला आहे तो शब्द पूर्ण करत त्याबद्दल समाजाच्या वतीने आभार मानले.